Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. भडगाव येथे आगामी नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2025 भव्य परिवर्तन मेळावा, शतप्रतिशत भाजपा. प्रमुख मार्गदर्शक माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार स्मिताताई वाघ, खासदार जळगाव. प्रमुख अतिथी माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण, आमदार चाळीसगाव विधानसभा. प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर राधेश्याम चौधरी, भाजपा जिल्हा अध्यक्ष जळगाव पश्चिम प्रमुख, जळगाव प्रमुख अतिथी माननीय श्री दिलीप भाऊ वाघ, माजी आमदार पाच, माननीय ताईसाहेब वैशाली सूर्यवंशी, भाजपा नाया पाचोरा भडगाव, माननीय श्री अमोल भाऊ शिंदे, युवा नेते पाचोरा भडगाव, माननीय श्री प्रताप नाना पाटील, भाजपा नेते पाचोरा भडगाव, श्री अमोल नाना पाटील, जिल्हा सरचिटणीस, सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते, भडगाव तालुका. शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण लक्ष्मण भाऊ मंगल कार्यालय, भडगाव. विनोद देवीदास नेरकर, अनिल मुरलीधर पाटील, टीव्ही मीडियाचे उपसंपादक उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी, भडगाव तालुका. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
शेतकरी असेल, सर्वसामान्य मजदूर असेल, आपला मतदार असेल, दुःखी, दलित, पीडित, वंचित ह्या लोकांना आपण ज्यावेळेस केंद्रस्थानी ठेवतो, तर राजकारणाची भूमिका देखील आपली का
पहिली निवडणूक आता या ठिकाणी नगरपालिकेची होणार आहे. मला माहिती आहे की मागच्या गेल्या 5 वर्षापासून, 6 वर्षापासून या भडगाव नगरपालिकेवर प्रशासन आहे. त्याच्या पूर्वी 2.5 वर्ष सत्ता ही आमदारांची होती आणि 2.5 वर्ष ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती. म्हणजे जवळपास
भाजपच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपल्या घोषणांचा आवाज जेवढा मोठा, तेवढी आपली विजयाची शक्यता मोठी राहणार आहे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. पाचाला लोक यायला पाहिजे आवाज. वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपले नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली भडगाव नगरीमध्ये परिवर्तनाची
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.